हॅलो, मी नंदिनी. स्वागत आहे सर्वांचे नंदिनी व्लॉगमध्ये. आजच्या व्लॉगमध्ये मी मालवणी मसाला बनवणार आहे, त्याच्यासाठी माहेरी जाणार आहे. त्याचा संपूर्ण व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करते. व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. मसाला बनवण्यासाठी माहेरी आली आहे. माहेरी प्रिया, आदू, महेश, अथर्व, मम्मी
काय बाप्पा?
आणि माऊ म्हणजे मृणाली होती.
हा, हळूहळू. टोपी खाली ठेव, टोपी खाली ठेव. हा ना, छान. नीट नीट.
प्रिया मामी,
लहानपणी मी एकटीच नाचायची, टीव्ही लावून दिला का सवय होती. रोज डान्स केल्याशिवाय राहत नव्हतं.
मनीषा, प्रिया, महेश, आदू, मम्मी, माऊ, अनु, अथर्व. अथर्व माझी ऍक्टिंग करतोय बघा.
माझा बाप.
उदयने नवी गाडी खरेदी केली, प्रियाकडे वळण्यासाठी आणली. अभिनंदन बरं का रे. हा, आत एक पण छान आहे, मला हेच आवडत अथर्व.
ओय थांब दोन मिनिटं.
मालवणी मसाला करण्यासाठी साहित्य उन्हात वाळत ठेवलं.
कॉलेज समोरून आणले होते का?
सर्व साहित्य निवडून घेतलं. कढईत पहिले तेल टाकलं, नंतर मिरची टाकून घेते.
बोर मिरची गॅसची फ्लेम बारीक करून चांगली भाजून घेते.
अजून कमी करते.
आता रेशीम पट्टा मिरची टाकली, ती भाजून घेते. सफेद मिरची टाकली, किंचित तेल टाकून ती पण व्यवस्थित भाजून घेते. काश्मीरी मिरची टाकून ती पण व्यवस्थित भाजून घेऊ. तेलाचं प्रमाण कमीच ठेवायचं भाजताना, शक्यतो कमीच करायचं. बेडगी मिरची पाचवा प्रकार, पाच प्रकारच्या मिरच्या टाकल्या मालवणी मसाल्यासाठी. बडीशेप, जिरे, बडीशेप, जिरे, शहाजिरे, ओवा, मेथी सर्व टाकून भाजून घेते. हे भाजल्यानंतर त्याच्यात जावित्री, नागकेशर टाकते. नागकेशर नाही,
रामपत्री आणि काय रामपत्री.
रामपत्री जावित्री ना,
हम्म. चुरगळून घ्यायचं.
नाही ना, भाजू राहिला अजून.
झालं बस.
बस का टाकू का चुरगळून?
हम्म. त्याच्यातच चुरगळून टाक. हम्म. काय काय आहे रामपत्री काय काय?
रामपत्री, जावित्री भाजून घ्यायचं परत ना थोडंसं.
हम्म.
ते खाली टाक. हे टाकू दे बिगाड.
किंचित तेल टाकून सुंठ त्यात परतून घेते. सुंठ थोडी फोडून घेतली होती. सुंठ रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायची. थोडंसं तेल टाकलं, त्यात काळी मिरी, चक्री फूल, मसाला वेलची, हिरवी वेलची सर्व एकत्र टाकते व भाजून घेते. जायफळ, लवंग, नागकेशर, दालचिनी, बाजा सर्व खडा मसाला टाकून सर्व एकत्र करून भाजून घेते. नॉर्मल तेल टाकलं होतं.
टाकून दे का?
दगडी फुल तेज पाण्याच्यात टाकून व्यवस्थित हलवून थोडंसं परतून घ्यायचं. परत थोडंसं तेल टाकून त्यात हळद परतून घेते. हळदीचा कलर बदलला, थोडीशी फुलली ती काढून घेते. थोडंसं तेल टाकून त्यात हिंग परतून घेतला, तो त्याचा कलर पण बदलला, थोडासा फुलला. त्याच्यातच खसखस टाकते आणि व्यवस्थित परतून घेते. मोहरी भाजून घेते. मोहरी भाजताना तेल नाही टाकायचं, तेल टाकलं का मोहरी पूर्ण अशी खाली बसून जाते. मीठ पण भाजून घ्यायचं. मिठाचा कलर बदलेपर्यंत मीठ पण भाजून घ्यायचं. आता गिरणीतून दळून घेतो. कोणताही मसाला पाहिजे असल्यास या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. खूप छान सुगंध येतो.
वास पण खूप छान येऊ राहिला, कलर पण खूप छान आला आहे ना रे?
हम्म, सांग ना.
मस्त झाला एकदम. अशा पद्धतीने मालवणी मसाला तयार केला. आज बनवलेल्या मालवणी मसाल्यापासून मटणाची भाजी बनवली. अचानक सर्वेश आला आज. काय रे, काय म्हणतो?
मी मजेत, तुम्ही कसे सगळे?
व्यवस्थित.
शुभमला भेटायला आलो, पण शुभम तर काही तर भेटला नाही.
तू गेला होता ना पुण्याला?
पुण्याला मागच्या महिन्यात गेलो होतो, या महिन्यात.
तिकडनं किती किलोमीटर बसतं ट्रेननी?
दोनशे.
ट्रेननी तेवढंच एवढं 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 तेवढं पण ट्रेननी कमी लागत असेल ना?
तीन तास लागतो तेव्हा, तेवढा सेमच लागतो. हा, ट्रेन कमी लागतो, लवकर पोहोचतो सिन्नरपेक्षा तिकडनं डायरेक्ट दीड तासात पोहोचतो माणूस.
दीड तासात पोहोचत असेल.
कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. नंदिनी व्लॉग्स.